मित्रांनो, या निसर्गाच्या सुंदर हिरव्या वातावरणात केळीचा मळा असो, पीक असो, गवताचं रान असो या टेकडी वगैरे असो, पण पावसात 4 महिने म्हणजे हिरवळच हिरवळ असते आणि आनंदच आनंद असतो. कधी कधी अवकडा येते, कुठे कुठे जास्त पाऊस झाला तर प्रॉब्लेम्स होतात, हा, पण पाऊस म्हणजे आनंद. ते बालकवी, त्यांची कविता होती, आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे, असं काहीतरी कविता होती. मला एवढ्या थोडीशी आठवण आहे. अनेक झाडंही आपल्याला दिसतील. कोणत्या झाडात वेली खाली लांबलेल्या, त्यांना पाणी असली नसली पण ती खाली जमिनीपर्यंत आलेल्या. लगेच इकडे एक बघा, पावसात वजनाने ही फांदी पडली. असे अनेक अनुभव, अनेक दृश्य आपल्याला दिसतात. मग सुंदर झाड आहे. या झाडांनी आपल्याला प्राणवायूच मिळतो, फळे पण मिळतात. अनेक फळझाडे असतात आणि त्या फळझाडांनी आपल्याला आहार मिळतो. आता बघा, ते दूरवर एक शेतकरी भाऊ आहेत, काहीतरी भेंडी वगैरे तोडतायत मला वाटतं ते. पाऊस असो नसो, त्यांचं काम अविरत चालूच असतं. बघताय का? आहेत ना, काम त्यांचं चाललेलं आहे. हिरवळ, ही शेती थोडीफार का असेना, छोटी जरी शेती असली पण ते आपल्या पोटापुरतं कमवतात आणि आपला परिवार चालवतात. फिर शेवटी काय, हा शेतकरी आहे म्हणून तर आपण आहोत, म्हणून तर आपल्याला अन्न मिळतं. शेतकऱ्याने जर ठरवलं मी काहीच करणार नाही, मी पण नोकरी करणार, मग अन्न कोण कमवणार, अन्न कोण देणार आपल्याला, अन्न कुठून येणार, हा प्रश्न आहे. म्हणून शेतकऱ्यांचे आपण आभार कायम मानायला पाहिजे की ते कसतात, राबतात, राब राब राबतात रात्र दिवस आणि आपल्याला अन्न देतात. म्हणून त्यांना अन्नदाता म्हटलेलं ते खोटं नाही. भेंडीपासून, भाज्यांपासून अनेक भाज्या ते आपल्या शेतीत छोट्या का असेना थोडी बगायत असते तर ते काढतात आणि थोडं आपल्या घरी ठेवून बाकी मार्केटमध्ये जातो माल. ठीक आहे, तर सुंदर. चला तर बाय बाय, राम राम, जय श्रीराम, जय महाराष्ट्र.